नुकत्याच नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका पार पडल्या. तीन डिसेंबरला होणारी मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. नगरपालिकेचं मतदान संपल्यानंतर ईव्हीएम सील करून सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आली. ज्यावेळी ईव्हीएम मशीन सील करण्यात आलं त्यावेळी ईव्हीएम मशीनमध्ये चार्जिंग डेटा किती होता आणि मतमोजणी सुरू करताना चार्जिंग डेटा किती आहे हे निवडणूक आयोगाने जाहीर करावं, अशी मागणी आता वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने चार्जिंग डेटा संदर्भातील भूमिका आणि प्रोटोकॉल स्पष्ट करावे. चार्जिंग डेटा प्रॉपर नसेल तर काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात, असेही वंचितने म्हटले. दरम्यान आज भाजपकडून एकशे पंच्याहत्तर नगरपालिका जिंकण्याचा दावा करण्यात येत आहे. कदाचित याच ईव्हीएम डेटाचा घोळ असेल अशी भीती देखील वंचितने व्यक्त केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आमची ठाम मागणी असल्याचे वंचित म्हणत आहे.
महाराष्ट्रामध्ये नुकत्याच नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या आणि काही निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पुढे ढकलण्यात आल्या, परंतु ज्या निवडणुका दोन डिसेंबरला ज्यांचं मतदान झालं त्या ई व्ही एम ज्या मशीन आहेत ज्याच्यामध्ये मतदान झालेलं आहे त्या ई व्ही एमच्या मशीन आता त्या त्या नगर परिषदेच्या एरियामध्ये अखत्यारीमध्ये त्या शासनाने तिथे निवडणूक आयोगाने ठेवलेल्या आहेत गोडाऊनमध्ये. प्रश्न असा आहे की ई व्ही एमचं चार्जिंग जे आहे ते अत्यंत गरजेचं आहे आणि ते एक इलेक्ट्रॉनिक यंत्र आहे. चार्जिंग हे रेकॉर्ड होत नाही कुठे. निवडणूक आयोगाच्या कुठल्याही कागद कागदावर किंवा रेकॉर्डवर ई व्ही एमचं सुरू करताना सकाळी मतदान सुरू होत असताना किती चार्जिंग होतं आणि संपताना किती चार्जिंग झालेलं आहे आणि जेव्हा सील उघडून ते मोजणी होईल तेव्हाचं चार्जिंग किती आहे याचं कुठे रेकॉर्ड नसल्यामुळे आणि या चार्जिंगची व्यवस्था निवडणूक आयोगाने किंवा प्रशासनाने नेमकी काय केलेली आहे याच्याबद्दलचे प्रोटोकॉल्स अद्यापपर्यंत निवडणूक आयोगाने जाहीर केलेले नाहीत. आमची अशी मागणी आहे की प्रशासनाने चार्जिंग संदर्भातली भूमिका, त्याचे प्रोटोकॉल्स त्यांनी जाहीर करावे, कारण की चार्जिंग प्रॉपर नसेल तर डेटा ॲक्युरसीचा संशय निर्माण होतो आणि त्या संशयातूनच आज देशामध्ये एक जे वातावरण निर्माण झालं आहे की आज भाजपचे दावा करते आहे की एकूण नगरपालिकांच्या जवळजवळ एकशे पंच्याहत्तर नगराध्यक्ष आमचे ठामपणे निवडून येतील, ते कदाचित या डेटा इनॲक्युरसीचाच त्याचा मूळ असेल आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की <clears throat> charging हे रेकॉर्डेड नसल्यामुळे आणि चार्जिंग संदर्भात कुठलेही प्रोटोकॉल्स प्रशासनाने स्पष्टपणे समोर न आणल्याने याच्यामध्ये संशय आहे.
मॅनिप्युलेशन होऊ शकतं चार्जिंगचं.
शंभर टक्के होण्याची शक्यता आहे.